गांधी चमन परिसरातील कसबा शिवाजी हायस्कूल समोरील शासनाचा रस्ता खुला करून देण्यात यावा, मराठा महासंघाचे महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांना निवेदन. खाजगी कॉन्ट्रॅक्टरला महानगरपालिकेच्या माध्यमातून तंबी देण्यात यावं, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख. नगरसेविका संध्या संजय देठे, मराठी कन्या पाठशाळा शिवाजी हायस्कूल यांच्या माध्यमातून महानगरपालिकेला दिले होते निवेदन. आज दिनांक 8 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील गांधी चमन परिसरातील शिवाजी हायस्कूल व समोरील शासनाचा रस्ता खाजगी कॉन्ट्रॅक्टदारानं बंद करण्यात यावा. या शासनाचा रस्ता खुला करून देण्यात यावा, मराठा महासंघाचे जालना महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांना निवेदन देण्यात आलंय. खाजगी कॉन्ट्रॅक्टदाराला महानगरपालिकेच्या माध्यमातून तंबी देण्यात यावी, मराठा महासंघाचे महानगरपालिकेचे आयुक्त सहाय्यक सुप्रिया चव्हाण यांच्याकडे मागणी करण्यात आली आहे. शासनाचा रस्ता बंद असल्यामुळं विठ्ठल मंदिर व समोरील रस्त्यावर वाहतुकीचा खोळंबा होत आहे. लहान मुलांना शाळेत येण्या जाण्यासाठी त्रास सहन करावा लागतोय. यासाठी रस्ता खुला करून देण्यात यावा. यापूर्वी नगरसेविका संध्या संजय देठे, मराठी कन्या पाठशाळा शिवाजी हायस्कूल यांच्या माध्यमातून महानगरपालिकेला निवेदन दिलं होतं. मात्र महानगरपालिकेनं याकडे दुर्लक्ष केलंय. यासाठी शिवाजी हायस्कूल समोरील शासनाचा रस्ता खुला करून देण्यात यावा, अशी मागणी मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख यांनी महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांच्याकडे केली आहे. या निवेदनावर मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख, जिल्हा कोषाध्यक्ष अशोक पडूळ, बाबा राऊत, सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शंकर शिरगुळे, परमेश्वर सपकाळ आदींची स्वाक्षरी.
तुम्ही काय निवेदन दिलं जालना महानगरपालिकेला?
जुना जालना कसबा विठ्ठल मंदिर परिसरात मराठी कन्यापाठ शाळा, त्याच्या बाजूला श्री शिवाजी हायस्कूल समोरील रोड, या ठिकाणी गेल्या 2 वर्षापासून खाजगी कॉन्ट्रॅक्टरनं महानगरपालिकेच्या जागेवर शासनाच्या रस्त्यावर पत्राचं शेड ठोकून संपूर्णपणे रस्ता बंद केलेला आहे. तो रस्ता तात्काळ सुरू करण्यात यावा यासाठी याआधी नगरसेविका संध्याताई डेटे, त्याचबरोबर शिवाजी हायस्कूलच्या वतीने, मराठी कन्यापाठ शाळेच्या वतीने व उडान हॉस्पिटल यांनीसुद्धा या मागणीचं निवेदन दिलं होतं. परंतु महानगर पालिका प्रशासनाने अद्यापही तो रस्ता मोकळा केलेला नाही. त्यामुळे वाहतुकीची सगळे खोळंबा होत आहे. विद्यार्थ्यांची, पालकांची व नागरिकांची त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तारांबळ उडत आहे. याकरिता आज आम्ही मराठा महासंघाच्या वतीने त्या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून आज या ठिकाणी महानगरपालिका आयुक्तांना निवेदन दिलं आहे. या निवेदनात आम्ही असं नमूद केलं की हा पत्राचे जे शेड ठोकलेले तात्काळ काढावे आणि संबंधित जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी यानंतर असं कुठलाही प्रकार करू नये, त्यालाही त्या महानगरपालिकेच्या माध्यमातून तुम्ही थोडी तंबी दिली पाहिजे, अशा आशयाचं निवेदन आम्ही आज या ठिकाणी दिलं आहे.